नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. तर या दिवशी आला आहे गुरुपुष्यामृत योग, म्हणजेच पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योग, तर जो अतिशय फायदेशीर आपल्यासाठी आहे आणि संपूर्ण संपूर्ण नक्षत्रामध्ये पुष्य नक्षत्र हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला गेला आहे. आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हा गुरुवारी येतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो आणि यावेळी तो अठरा सप्टेंबरला आलेला आहे. आणि पुष्य नक्षत्र म्हटलं की येते ती माता लक्ष्मीची सेवा, भगवान विष्णूंची सेवा आणि आपल्या गुरूंची सेवा. तर या दिवशी आपल्याला एक बारा फुलवातींची एक अतिशय प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. यासोबतच माता लक्ष्मी, भगवान विष्णूंच्या देखील आपल्याला सेवा करायची आहे. यामुळे आपलं आर्थिक संकट जाईल आणि पितरांची देखील आपल्याला कृपा प्राप्त होईल. तर कसे कोणकोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे आणि जी बारा फुलवातींची सेवा आहे ती कशा प्रकारे करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच ज्यांना बारा फुलवातींची सेवा करायची असेल तर त्यांनी गुरुवारी संध्याकाळपासून या सेवेला सुरुवात तुम्ही करू शकता. ज्याप्रमाणे आम्ही आपण प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावर आपण ही सेवा करत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला तुपामध्ये, गाईच्या तुपामध्ये भिजवलेली एक फुलवात आपल्याला एका निरंजनीमध्ये आपल्याला ती जाळायची असते आणि ती जाळल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायच्या असतात. तर फक्त फुलवातच नाही जाळायची, तर फुलवात टाकल्यानंतर त्यामध्ये अजून आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर असं आपल्याला पहिल्या दिवशी एक फुलवात आपल्याला जाळायची आहे, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, असं चढत्या क्रमाने आपल्याला बारा दिवस म्हणजेच पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा आणि बाराव्या दिवशी बारा अशा फुलवाती आपल्याला चढत्या क्रमाने जाळायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला तेराव्या दिवशी देखील आपल्याला बाराच फुलवाती जाळायची आहे आणि नंतर आपल्याला उतरत्या क्रमाने फुलवाती जाळायची आहे आणि सेवा देखील करायची आहे. तर तेराव्या दिवशी देखील आपल्याला बारा फुलवाती जाळायची आहे, चौदाव्या दिवशी अकरा, पंधराव्या दिवशी दहा, तर असं उतरत्या क्रमाने आपल्याला फुलवाती या जाळायच्या आहेत आणि सेवा देखील करायची आहे. त्यासोबतच रोजची जी काजळी निघेल तर ती आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला ती विसर्जित करायची आहे. आणि पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला या फुलवाती जाळण्यासाठी एकच निरंजनी ही वापरायची आहे, जी तुम्ही कोणतीही घेऊ शकता, चांदीची किंवा पितळी किंवा स्टीलची घेऊ शकता किंवा मातीची घेतली तरीही चालेल. यासोबतच आपल्याला सेवा काय करायची आहे तर बघा, व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा आपल्याला फलश्रुतीसहित पठण करायचं आहे, श्रीसुक्तमचं एक वेळा फलश्रुतीसहित पठण करायचं आहे, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, सोळा वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे, सोळा वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. मध्येच तुम्हाला जर मासिक धर्म आला तर सेवा आपल्याला चार दिवस सेवा स्किप करायची आहे आणि चार दिवसानंतर परत कंटिन्यू आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर या पितृपक्षामध्ये या दिवशी तुम्ही खरेदी देखील करू शकता. सोनं चांदी तर या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही करू शकता. पितृपक्षामध्ये आपण कोणतीही खरेदी करत नाही, पण या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही करू शकता. यासोबतच दानधर्म देखील करू शकता. त्यासोबतच गुरुवारी दत्तसेवा देखील महत्त्वाची आहे, तर ती देखील आपल्याला करायची आहे. आणि आपल्या पित पितरांसाठी या ज्या काही सेवा आपण करणार आहोत तर त्या सेवा आपल्या पितरांसाठी करायची आहे. तर असं आपल्याला प्रार्थना करायची आहे की मी आज ज्या काही सेवा करणार आहे, या ज्या काही गुरुवारच्या सेवा करणार आहेत तर त्या सर्वच माझ्या पितरांसाठी आहे असं संकल्प करायचा आहे. आणि ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहे तर त्यांनी देखील संकल्प करायचा आहे का ही सेवा माझ्या पितरांसाठी आहे. त्यासोबतच तुम्ही या दिवशी स्वामीचरित्र सारामृताचे देखील पठण करू शकता. यासोबतच अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं देखील पठण करू शकता. अकरा माळी किंवा एक माळ किंवा पाच किंवा सात, तुम्हाला जितक्या जमतील तितक्या माळी तुम्ही करू शकता. आणि या सर्व सेवा आपल्या पितरांसाठी आहे असे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर जसं जमेल तसे तुम्ही सेवा करू शकता. यासोबतच घोर कष्टोद्धारण स्तोत्र तर या याचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. आयुष्यामध्ये आलेले संकट, दुःखांचा उद्धार व्हावा, ते नष्ट व्हावे यासाठी आपण ही सेवा करत असतो. पण ही सेवा देखील आपल्याला आपल्या पितरांसाठी करायची आहे. माझे पितृ जिथे असतील त्यांना जो काही त्रास होत असेल तर त्यासाठी ही सेवा त्यांच्यासाठी मी करत आहे. आपण आयुष्यभर मला हे मिळावं ते मिळावं यासाठी सेवा करत असतो, पण या सर्व सेवा माझ्या पितरांसाठी आहे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या तृप्तीसाठी ही सेवा मी करत आहे. त्यानंतर संध्याकाळी विष्णू सहस्रनामावलीचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. म्हणजेच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि ही सेवा देखील माझ्या पितरांसाठी आहे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यांना सद्गती मिळावी, त्यांची त्यांना मुक्ती मिळावी, त्यांच्या मुक्तीसाठी तृप्तीसाठी ही सेवा मी करत आहे. जे लोक गेलेले आहेत, जे आपले पूर्वज गेलेले आहेत, ते आत्ता असो किंवा आधीचे असो, तर त्यांना त्यांचा जो प्रवास आहे तो सुखरूप सुखरूप व्हावा, त्यांना सद्गती मिळावी, त्यांना त्यांच्या तृप्तीसाठी मुक्तीसाठी मी या सर्व सेवा करत आहे अशी प्रार्थना करा करायची आहे. तर अवश्य तुम्ही या पितृपक्षामध्ये जो गुरुपुष्यामृत योग आलेला आहे तर त्या दिवशी या सर्व सेवा करा आणि या सर्व सेवा माझ्या पितरांसाठी आहे अशी देखील प्रार्थना करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.